नमस्कार मंडळी, आज आपल्यासाठी एक छानशी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे पुस्तक. कवयित्री लता गुठे, अभिवाचन वैशाली आहेर. आतल्या आत उद्ध्वस्त होत हसत हसत म्हणालास, माझं आयुष्य म्हणजे एक अलिखित पुस्तक आहे. बघ, तुला लिहिता येते का त्यावर काही? मी विचार करून दमलोय, पण वेदना बाहेर येतच नाही. तू छान लिहू शकतेस, तुला जमेल हे सारं. परदुःख असतं शीतल म्हणतात ना, हे आहे का गं खरं? लिहिता आली तर लिही एखादी कविता, लेखही चालेल. कथा कादंबरी होईल उत्तम, वाचकही चांगला मिळेल. एक सांगू, आयुष्याचे खाचखळगे पुन्हा तुलाच चालावे लागतील. कधी वैशाख वणवा तर कधी आषाढातील दाटून आलेले मेघ तुलाच रेखाटावे लागतील. पण तळहातावर काळीज ठेवून कुणालाही लिहिता आलं असतं तर प्रत्येकाच्या आयुष्याचं पुस्तक कोणीही लिहिलं नसतं. हे दिसते तेवढे सोपे नाही. प्रत्येक वळणावर नियती मांडत राहते नवे काही. दुःखाच्या डोहाला सुखाची किनार असते. म्हणूनच सांगते वेड्या, पुस्तक लिहिणे सोपे नसते. म्हणूनच सांगते वेड्या, पुस्तक लिहिणे सोपे नसते. मंडळी, कविता आवडली असल्यास नक्की लाईक आणि Share करा. अशाच छान छान गोष्टी, कविता, कथा ऐकण्यासाठी आकाश भरारीला Subscribe करा. धन्यवाद.